नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. दिटवाह चक्रीवादळाची तीव्रता वाढली असून तामिळनाडू आणि रायलसीमा या राज्यांवर त्याचा सध्या परिणाम होतोय. त्यामुळे याची पुढील ताकद किती वाढते यावर आपल्याला आता संपूर्ण अंदाज अवलंबून असणार. नव्याने तयार झालेल्या या दोन सिस्टममुळे भारतामध्ये थोडी ढगाळ वातावरण राहिलं आणि पर्यायाने थंडीचं प्रमाण मात्र कमी झालं होतं. आपण काल बघितलं होतं की साधारण डिप्रेशनपर्यंत 30 तारखेपर्यंत अंदाज दिलेला आहे, म्हणजे उद्यापर्यंत. मात्र काल 1 तारखेपर्यंत अंदाज दिलेला होता आणि आज तो अंदाज एका दिवसाने कमी करण्यात आला आहे. तरी देखील ट्रॅक जो आहे तो आपण बघतो आहोत दिटवा चक्रीवादळाचा. सेनियार चक्रीवादळाची खूप चर्चा झाली आणि ते आता संपुष्टात आलं आहे, परंतु नव्याने तयार झालेलं दिटवाह चक्रीवादळ हे मात्र अजून अस्तित्वात आहे. दिटवा चक्रीवादळाचा प्रवास आता श्रीलंकेवरून भारताच्या दिशेने होतो आहे. साधारण चेन्नई विजयवाडापर्यंत त्याचा प्रभाव पडेल असं दिसते. या चक्रीवादळाची तीव्रता वाढते की कमी होते हे देखील महत्त्वाचं आहे, परंतु समुद्र भागाच्या किनारपट्टी भागात असल्यामुळे याला गती मिळेल असाच अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याच्या लेटेस्ट बुलेटिननुसार आज 29 तारखेला तामिळनाडूमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तर ऑरेंज अलर्ट हा आंध्र प्रदेश आणि रायलसीमामध्ये देण्यात आलेला आहे. केरळ आणि दक्षिण कर्नाटकामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्या पूर्व राजस्थान आणि दिल्ली, उत्तराखंडमध्ये धुक्याचं साम्राज्य आहे. काही प्रमाणात ओरिसामध्ये देखील धुक्याचा प्रभाव आहे. 30 तारखेला ओरिसामधील धुकं जरी कमी झालं तरी आंध्र प्रदेश, रायलसीमा आणि तामिळनाडूमध्ये अजूनही रेड अलर्ट कायम ठेवण्यात आलेला आहे. तेलंगणा, दक्षिण कर्नाटक किंवा संपूर्ण कर्नाटकामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. अजून पूर्व राजस्थान आणि उत्तराखंडमध्ये धुक्याचं साम्राज्य कायम आहे. पण आपण बघतो की 1 तारखेला वादळाचा प्रभाव कमी होईल आणि केवळ मेघगर्जनेसह काही तुरळक भागात आंध्र प्रदेश, रायलसीमा आणि तामिळनाडूमध्ये पावसाची शक्यता आहे.
2 तारखेलाही आंध्र प्रदेश, रायलसीमामध्ये मेघगर्जनेसह तुरळक पाऊस होऊ शकतो, पण राजस्थानमध्ये पुन्हा एकदा थंडीची लाट देखील सुरू होण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो की कशा पद्धतीने दिटवा चक्रीवादळाचा तामिळनाडू, रायलसीमा, दक्षिण कर्नाटक, केरळ या भागामध्ये प्रभाव सुरू झाला आहे. हे ECMWF मॉडेलचं एक व्हर्जन आहे. गुगल वेदरने देखील याचा एक ट्रॅक दाखवलेला आहे. तामिळनाडू आणि रायलसीमावर त्याचा प्रभाव दाखवण्यात आलेला आहे. काही अभ्यासक आणि वेगवेगळे मॉडेल GTWC या संस्थेने प्रकाशित केलेल्या या ट्रॅकनुसार साधारण विशाखापट्टणमपर्यंत जवळपास याचा प्रभाव जाण्याची शक्यता आहे आणि त्याचा पूर्णपणे कसा प्रवास होईल या संदर्भातील या ठिकाणी आपल्याला नोंद देण्यात आलेली आहे. दिटवा चक्रीवादळामुळे चेन्नई शहरामध्ये कशा पद्धतीने पावसाळी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याचं हे एक दृश्य आहे. आपण श्रीलंकेमधील पूर परिस्थिती जरी बघितली तर आपल्या लक्षात येईल की कोणत्या पद्धतीचं वातावरण दिटवा चक्रीवादळामुळे श्रीलंकेमध्ये निर्माण झालं. कारण वादळं ही भयावह असतात आणि त्याची जी काही प्रभावशक्ती असते त्यामुळे मोठी संकटमय परिस्थिती त्या त्या विभागात होत असते. आपण बघतो की श्रीलंकेमध्ये देखील भयावह अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. आपण बघतो की साधारण कशा पद्धतीने त्याचा ट्रॅक पुढे सरकतोय आणि त्याचा प्रभाव विशाखापट्टणमपर्यंतच किंवा तेलंगणापर्यंत जाईल. म्हणजे साधारण तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या 3-4 राज्यांवर त्याचा परिणाम झाला. केरळमध्ये त्याचा फार प्रभाव पडला नसला तरी पाऊसमान त्या ठिकाणचं वाढलेलं होतं. आपण थंडीचा अंदाज जर घेतला तर आज 29 तारखेला सकाळीच बऱ्यापैकी थंडी महाराष्ट्रामध्ये जाणवलेली आहे. उद्या थंडीच्या प्रमाणात थोडी वाढ होणार आहे. अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात थंडीचं प्रमाण थोडं अधिक राहण्याची शक्यता आहे. या भागात थंडीचं प्रमाण 1 तारखेलाही असेल, परंतु विदर्भाकडून थोडी थंडी कमी होण्याची शक्यता आहे. कोकणात थंडी कमी राहणार आहे. थंडीचं प्रमाण थोडं 2 तारखेला पुन्हा वाढतंय. 3, 4, 5 थंडीचं प्रमाण तसं अतिशय सामान्य आहे. 6 तारखेपासून पुन्हा विदर्भाकडून थोडी थंडी वाढते, परंतु विशेष थंडीचा प्रभाव जवळपास 8 तारखेपर्यंत महाराष्ट्रात नाही आहे. आणि याचं मुख्य कारण असं आहे की ज्या सिस्टम तयार झाल्या त्यामुळे ज्या ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण कमी राहिल्याशिवाय विशेष अशा प्रकारचे WD देखील उत्तर भारतात अद्याप आलेले नाही आहेत.
आपण या ठिकाणी जर धावता अंदाज घेतला GFS मॉडेलचा तर केवळ तामिळनाडू, रायलसीमा, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश याच राज्यांवर त्याचा परिणाम होतोय. बाकी हवामानात विशेष प्रभाव राहणार नाहीये. 3 तारखेनंतर वादळाचा प्रभाव संपणार आहे. आपण धावता अंदाज जर ECMW मॉडेलचा घेतला तर साधारण विशाखापट्टणमपर्यंतच त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण कालावधीमध्ये महाराष्ट्रात मात्र कुठल्याही प्रकारचं वातावरण तयार होईल असं वाटत नाही. आपण 4-5 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असं वाटत होतं, परंतु तोही अंदाज या ठिकाणी बदलताना दिसतोय. त्यामुळे 13 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं वातावरण नाही. उत्तर भारतात एक हलका WD या काळात येऊन जाईल, परंतु त्याचा फार प्रभाव पडणार नाही. एक सौम्य स्वरूपाची थंडी मात्र आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. वादळाचा प्रभाव साधारण 4 तारखेपर्यंत कमी होईल, परंतु थोडं केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा भागात पावसाचं वातावरण राहणार आहे. आपण 7 तारखेला बघतो विशेष काही वातावरण नाही आहे. अगदी आपण 13 तारखेला जरी बघितलं तरी दक्षिण भारतातील पाऊसही कमी होतोय. कुठलीही वादळी सिस्टम नाही. उत्तर भारतातही फारसे प्रभावी WD नाहीत. आपण या मॉडेलचा 5 दिवसाचा धावता अंदाज घेणार आहोत. यामध्ये दिसतंय की महाराष्ट्रामध्ये अशी एक हलकी ढगाळ परिस्थिती आहे आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता तामिळनाडूच्या दरम्यान श्रीलंकेला ओलांडून दिटवा चक्रीवादळ वरती सरकतंय. याचा बऱ्यापैकी प्रभाव तयार झालेला आहे. सेन्यार चक्रीवादळ तयार होईल याविषयी खूप चर्चा झाली. दिटवा चक्रीवादळ त्याच्या दरम्यानच तयार झालं. सुरुवातीला या दोन्ही वादळांचे ट्रॅक हे बंगालच्या उपसागरात दाखवले गेले, परंतु वातावरणात सातत्याने बदल झाला. दिटवा चक्रीवादळाचा प्रभाव मात्र आपल्याला भारताच्या किनारपट्टी भागावर पडताना दिसला. मात्र हे 2 तारखेपर्यंतच अस्तित्वात राहील असं दिसतंय. 2 तारखेनंतर मात्र याचा प्रभाव संपणार आहे. सांगली आणि दक्षिण सोलापूरच्या भागात, कोल्हापूरच्या भागात थोडी ढगाळ वातावरण आहे. या पलीकडे याचा काहीही परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. पावसाची भीती बाळगण्याची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.